नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती, जिथे सध्या सुरू आहे नवरात्र स्पेशल सिरीज आणि त्याचा आजचा दिवस आहे तिसरा. 9 दिवस देवीचे आराधन आणि त्यासोबत खास उपवासाच्या पारंपरिक आणि स्वादिष्ट रेसिपीज. आज आपण बनवणार आहोत एक गोड आणि पौष्टिक डिश वरीची खीर, जी उपवासमध्ये खाण्यास योग्य आहे आणि अगदी काही मिनिटांमध्ये होऊन तयार होते. चला तर मग लवकरात लवकर रेसिपीसाठी सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये टाकून घेऊया साधं तूप 1 चमचा आणि यामध्ये टाकायची आहे स्वच्छ धुवून निवडून घेतलेली वरई. पाव कप वरई घेतली आहे. हे वरई टाकून घेऊ, छान एकजीव करायची आहे आणि खमंग या तुपामध्ये भाजायची आहे. यासोबतच आपल्याला खवलेलं नारळसुद्धा टाकायचं आहे, ओलं नारळ हे सुद्धा मी पाव कप टाकून घेतलं. हे सुद्धा खमंग या तुपामध्ये भाजायचं. हे दोन्हीही पदार्थ आपण मस्त खमंग रुचकर होतपर्यंत भाजून घेऊया. छान मोकळं सुटसुटीत होऊन जाते. नंतर यामध्ये टाकून घेऊया साखर. साखरसुद्धा पाव कप टाकलेली आहे. हवं तर तुम्ही कमी किंवा जास्तसुद्धा टाकू शकता तुमच्या चवीनुसार. नंतर यामध्ये पाव कप एवढं पाणीसुद्धा मी टाकून घेतलं. लगेच दूध टाकायचं नाही, आधी आपण पाणी टाकून घेऊया आणि छान याला एक प्लेट झाकून शिजवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटांसाठी. तर अगदी 2 मिनिटांमध्ये हे वरई तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची झालेली आहे. आता एकजीव करून घेऊया. हे वरईची खीर जी आहे पौष्टिक तर आहे, पण अगदी 10 मिनिटांमध्ये होऊन तयार होते. काही टेन्शन नाही, जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत, जे की दूध मी आधीच गरम करून ठेवलं होतं आणि पूर्णपणे गार करून ठेवलं होतं. आता यामध्ये दूध टाकून घेतलं आहे. हे जे दूध आहे अर्ध्या लिटरला थोडं कमी आहे, एवढं मी दूध घेतलेलं आहे. दूध टाकून छान एकजीव करायचं आणि अगदी 3 मिनिटांमध्ये छान अशा पद्धतीची खीर होऊन जाते. तुम्ही पाहू शकता मस्त घट्टसर अशी खीर रेडी झालेली आहे. तुम्हाला खीर यापेक्षा पातळ हवी असेल तर यामध्ये दूध जास्त टाका आणि यापेक्षाही घट्ट हवी असेल तर दूध कमी टाकायचं. आता यामध्ये आपण टाकून घेऊया छान सुकामेवा टाकायचा आहे. बदाम, काजू आणि पिस्ता आहे, छान कट करून घेतले, यामध्ये टाकून घेतले आहे आणि 2 चिमूट भरून मी विलायची पूडसुद्धा टाकून घेणार आहे. हवं तर तुम्ही यामध्ये केशरच्या काड्यासुद्धा टाकून घेऊ शकता, खात असाल तुम्ही उपवासामध्ये तर, किंवा नाही टाकलं तरी काही हरकत नाही. मी टाकत नाही आहे, नंतर मी सजावटीसाठी टाकल्या होत्या. एकजीव करून घेऊया आणि खमंग 1-2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. मला तरी काय वाटते 10 मिनिटाच्या आधीच हे खीर तयार होते. नक्की ट्राय करा आणि खायला तर काय सांगू, आ हा हा मस्तच लागते.
नक्की एकदा ट्राय करून बघा. मी पहिल्यांदा ट्राय केली आहे. याआधी ना मी गव्हाची आणि तांदळाची सुद्धा ट्राय केली, पण त्यापेक्षा ही खीर जबरदस्त लागते.
वरई ही पचायला हलकी असते आणि नवरात्राच्या उपवासामध्ये 9 दिवसाचा उपवास असतो तेव्हा ट्राय करायला हवीच, म्हणून मी सुद्धा करते आणि तुम्ही सुद्धा करा.
रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला सुद्धा लाईक करून जा. भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी घेऊन पुढच्या भागात काय येणार आहे नक्की पहा. Thank you.